तर ते काही गोष्टी कशा होतात, आता आपण घरी मात्र एखाद्या मात्र झोप येत नाही, घाबरतो किंवा मात्र काहीतरी स्वप्न पडते वेगळे. याच्यासाठी कारण आहे का आपण ज्या टायमाला नुसतं तळेल मळेल गोडधोड खाऊन किंवा एखाद मात्र खूप अंगाला तेल वगैरे लावून मात्र हे ते शमशानभूमीपासून आपण जर गेलो सुनार जागेवरून किंवा वड पिंपळ उंबर आंबट चिंच रोय बोर बेलाचं झाड आणि काटेरी बाबूळ आणि त्याच्यामध्ये चिकाचे झाड म्हणजे पपाई पण, या झाडांमध्ये दैविक शक्ती आहे. गोडधोड खाऊन लघवी वगैरे केली, हातपाय न धुताना लॅट्रिनला गेले मात्र आंघोळ न करताना या झाडाकडून जर गेले ना तेरा ते चौदा घंट्याच्या आतमध्ये तुम्हाला फटका बसेल. पण हे कळणार नाही तुम्हाला. पण आम्ही या गोष्टी का सांगत नाही तुम्हाला, तुमचा देवावर विश्वास मात्र पाहिजे तसा नाही, जास्त विश्वास डॉक्टर आहे. तुम्ही असं जर झालं तर तुम्ही आम्हाला नाही विचारणार, आम्हाला विचारलं तर आम्ही तुम्हाला हेच मार्गदर्शन देणार, पण तुम्ही डॉक्टरला विचारणार, डॉक्टर कानात घालून तपासणार आणि सांगणार बरे झालं लवकर आले, नाही तर वाढवा झाला असता. म्हणजे झाले दहा गेले पाच राहिले. आता तुमचा विश्वास आमच्यावर बसेल जास्त का डॉक्टर साहेबावर बसेल? हां, त्याची एमडी झालेली आणि आम्ही बारावी नापास मराठीला उपस्थित पडेले, इकडे हिंदी येईन आणि इंग्रजी तर काही विषयच नाही. म्हणून मात्र याच्यावरती हा का तुम्ही ज्या टायमाला जी घटना घडते ना त्याच्या अगोदर मात्र तुम्ही शोधलं ना यूट्यूबला Jay babaji bhakt shivatekadi या चॅनलला तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार. का काही काही चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले, काही काहीला मात्र पुसून आणलं ते मात्र फक्त साठ रुपयाच्या उपरंटुपीनं क्लिअर झाले. असे अनुभव मात्र यूट्यूबला आहे. आम्ही काहीच करत नाही, आमच्या एक तर अंगात येत नाही, डोळ्या झाकीत नाही, असे झटके बी देत नाही आम्ही, तेव्हा मात्र काही विषयच नाही ना. म्हणून मात्र हे तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकला अशी, आपलं आपल्या जवळ आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अनुष्ठानाचा कालावधी जो राहतो ना त्या अनुष्ठानाच्या कालावधीमध्ये सविस्तर माहिती मात्र याच्याबद्दल सांगत असतो. अनुष्ठान म्हणजे सप्त्यासारखंच असतं. सप्त्यामध्ये जसं मात्र पहिल्या दिवसाचं कीर्तन पहिल्या अभंग, पहिल्या कीर्तनाचा अभंग तो वेगळ्या पुढ्यात शिरतो, म्हणजे पहिल्या पुढ्यात शिरतो. तशाच पद्धतीने मात्र इथं इथं मात्र सात दिवसाच्या अनुष्ठानाचा कार्यक्रम जो असतो ना त्याच्यामध्ये पहिल्या दिवसाचं मार्गदर्शन, तुमच्या घरामध्ये सात देव पाहिजे फक्त सात, आणि ते कोणते देव पाहिजे हे युट्यूबला सविस्तर माहिती सांगितलेली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दहा दिशांबद्दल मार्गदर्शन, दहा दिशांबद्दल. तिसऱ्या दिवशी मात्र असंच शिवटेकडीच्या संकल्प माहिती पत्रकाबद्दल माहिती. चौथा दिवस मात्र पूर्ण शेती व्यवसायाबद्दल, आणि पाचवा दिवस मात्र पीडा तीन प्रकारच्या असतात, दैविक बाधा, पितरांची बाधा आणि आसुरी शक्तीची बाधा. आणि सहाव्या दिवशी मात्र डोकं दुखत असलं तर काय करायचं, पोट दुखत असलं तर काय करायचं, कान दुखत असलं तर काय करायचं, श्वासोश्वासाचे आजार असले तर काय करायचं, तोंडातले आजार असले तर काय करायचं, म्हणजे याच्या सगळ्या विधींबद्दल अनुष्ठानाच्या सहाव्या दिवशी मार्गदर्शन देतो आम्ही. आणि सहाव्या दिवशी पुन्हा आपण प्रयत्न करून अपयश काय येतं याच्याबद्दल पण तो पण व्हिडिओ टाकेल असं ना, अपयश काय येतं याच्याबद्दल, म्हणजे तुमचे सगळे व्हिडिओ फक्त मात्र एवढ्या या मुद्द्यावरती मात्र आपल्याला ती माहिती सांगायची होती.
याचबद्दल मात्र या दादांची पंगत शिवटिकडीवरती होती. शिवटिकडीवरती मात्र ह्या ज्या पंक्ती आहे, कोणाचा लग्नाचा वाढदिवस, कोणाचा जन्माचा वाढदिवस, कोणी गाडी घेतली ती गाडी बिघडून जाते ना, त्या गाडी घेतलेल्या मुहूर्तावरती का त्या तिथीवरती गाडीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अन्नदानाची सेवा, एखादी मात्र शेती घेतली त्यात भरभरून उत्पन्न मिळावा त्याच्याकरता मात्र शेती घेतलेल्या मुहूर्तावरती सुद्धा पंगत असते. एखादा व्यवसाय सुरू केला त्या व्यवसायाच्या मुहूर्तावरती सुद्धा पंगत असते. वाडवडिलांचं पुण्यस्मरण असेल त्याच्या सुद्धा पंगत असते. घरामध्ये पती पत्नीचे वादविवाद होता ना, लग्नाचा दिवस किंवा लग्नाचा दुसरा दिवस त्या मुहूर्तावरती सुद्धा मात्र पंगत असते. म्हणून अशा पद्धतीनं तुमच्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अपयश येतं, शारीरिक स्वास्थ्य बिघडतं, विनाकारण चिडचिड होऊन जाते, तर अशा वेळी मात्र आपल्या पाठीमागं काहीतरी पीडा आहे, ग्रहमानाची म्हणा का कोणी लावली ती म्हणा का अशा पद्धतीनं ते समजून घ्या. आणि त्या निमित्ताने जर आपण अन्नदानाची सेवा केली निश्चित मात्र त्या घरात सुख शांती मिळेल, तुमच्या मात्र स्वभावात मात्र बदल होईल आणि भरभरून मात्र यश मिळेल. अनुभव घ्या. आता मात्र तिथं पंक्तीच्या तारखेसुद्धा नाही, म्हणून तिथं जी पंगत होती तर ती पंगत आज इथं घेतली आणि त्यांच्या त्या पंक्तीच्या निमित्ताने मात्र तुम्हाला या पॉईंटवरती मात्र मार्गदर्शन दिलं, लक्ष्मीच्या सुपारीबद्दल मार्गदर्शन दिलं. म्हणून मात्र अजून काही कोणाची काही शंका असली तर विचारू शकते.
बाबाजी, मुलगा आहे आपला, त्याला शुगर बीपी लहान होता पाचवी पासून, तेव्हापासून आहे आणि आता तीन वर्ष झाले ना, तेव्हा त्याला किडनीचा प्रॉब्लेम आला.
एक असं आहे, आता त्याच गोष्टीबद्दल आम्ही सांगतो, तुम्ही यूट्यूबचे कार्यक्रम जर पाहिले ना, डॉक्टरकडे जाण्याच्या पहिले आमच्याकडे या तुम्ही. पण तुमचे जोपर्यंत आता तुम्ही हा एका योगायोगी हा हे दादा हिंगोलीवरून दहा दिवसापासून आले, ही दहा दिवसापासून तुम्ही शेवटीकडे आले ना, आम्ही भेटतच नाही. रात्री मात्र ती माणसं किती किती वाजता आले, त्यांना जाऊन लावून ठेवलं ना, आता भेटला पुण्याच्या आमचे. आणि ते मात्र एक आणखीन मढीचे मढीचे ते आले, त्या आणखी त्या बारीमध्ये झोपले एका पिकअप गाडीमध्ये, तेव्हा ते इकडे आले. त्यांना मात्र तिसऱ्या दिवशी भेटलो आम्ही. हा, कारण काय आहे, आम्ही चटकन पटकन असं भेटतच नाही. फक्त तुम्ही डॉक्टरचे विचार काढून टाका डोक्यामधून आणि फक्त श्रद्धा विश्वास देवावर ठेवा आणि कुठलाही प्रश्न विचारा. आता ज्या टायमात तुम्ही पर्सनल भेटणार ना त्या टायमात तुम्हाला सांगू नेमकं. आम्ही पाहिलं पाहिलं कोणता मुलगा आहे दादा?
हा पाहिजे.
दादा बसा खाली. तुम्हाला पाहिलं पाहिलं सांगू, तुम्हाला कुठलाच आजार नाही शारीरिक, फक्त विश्वास पाहिजे आमच्यावरती. विनाकारण दवाखाना करू नका. श्रद्धा विश्वास असेल त्या देवी देवतेची सेवा करा, तुमच्या नखात दुःख नाही शारीरिक. या गोष्टी आम्ही पाहिल्या पाहिलं सांगतो, फक्त तुम्ही विश्वास ठेवा आमच्यावरती. तुम्ही म्हणा डॉक्टरनं असं सांगितलं ना, असं कामून झालं. आता एक अनुभव सांगतो, त्या अनुभवातून तुम्हाला कळेल. एक आत्ताचा मधला गुरुपौर्णिमाचा अनुभव होता. आता त्या अनुभवातलं मात्र म्हणजे सांगितलं तरी मात्र तुम्हाला खोटं वाटेल, तो अनुभव शेअर करायसारखा नाही. कारण की त्या ताई मात्र प्रसिद्ध कीर्तनकार होत्या.
त्या ताई प्रसिद्ध कीर्तनकार होत्या. त्या ताई ऐका ना, प्रसिद्ध कीर्तनकार होत्या, म्हणून तो अनुभव मात्र नावासह शेअर नाही करत आम्ही. पण पुण्याच्या अंगचे होते ते. जेव्हा मात्र आले ते तर त्या टायमाला गुरुपौर्णिमेचं अनुष्ठान चालू होतं आणि सकाळी आले नऊ वाजता, कबा नऊ वाजता आले तर आमच्या पाठीमागे दिवसभर फिरले आणि नेमकं चार साडेचार पाचच्या दरम्यान आपला पूजाचा टायमिंग होत असतो, म्हणून चार वाजेपर्यंत आमच्या पाठीमागे फिरले आणि खाली आले शेडकडं म्हणले महाराज आम्ही लय लांबून आलो म्हणे. म्हणलं आता लांबून आले तर लय लांबून लोक येते म्हणलं, आता तुम्ही लांबून आले तरी म्हणलं चटकन पटकन भेटलं, लांबून आले म्हणून तुम्हाला विश्वास कसा बसणार आमच्यावरती. हा म्हणून मात्र त्यांना वेळ नाही दिला, पण लय रावण्या करायला लागले. मग आम्ही आपल्या ते स्टेज होतं त्या स्टेजमध्येच असं काढायला बसलो आणि त्यांना म्हणलं बसा. आता बसले तर त्या ताईंना उठवलं आणि आता या दादांना कसं सांगितलं असंच त्या ताईंची म्हणजे डोकं दुखतं, पोट दुखतं, तब्येतच बरी राहत नव्हती. आणि मग आम्हाला विचारलं, आम्ही असं नुसतं पाहिलं पाहिलं म्हणलं ताई तुम्हाला कुठलाच आजार नाही, शारीरिक कुठलाच आजार नाही. आता शारीरिक कुठलाच आजार नाही असं म्हणून आम्ही थांबून गेलो. आता या दादांसारखे दादा होते त्यांचे पतिदेव, त्यांनी आम्हाला सांगितलं आणि ताईला उठवलं आणि आम्ही सांगितलं आजार नाही. त्यांच्या मनामध्ये लगेच विचार लागेच असे झाले, बाबांना डोळे झाकले नाही, बाबाच्या अंगात आलं नाही, बाबांना असं झटका दिलं नाही, सांगितलं कसं काय. हं? आता विचार असे मनात चालू झाले. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, एक दादा एक दादा आणि ते दादा आणि चौथा नंबर तुमचा, असे तीन चार पेशंट घेऊन आले. मग आम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि या दादांना मार्गदर्शन देत होतो. आता यांना मार्गदर्शन तुमच्या मनात काय चालू ते लगेच कळतं आम्हाला, लगेच असं ना हे पाठ पाहा ना पाठीमागू लगेच घाम आणा, अशी घाम घाम भरली, हा कपडा पूर्ण वल्ला झाला, म्हणजे असं इतका काटा फुटला. आता नेमकं यांचे मार्गदर्शन झालं, तुम्ही विचारणार आहे ना आम्हाला, तुमच्या आता अंगात आलं नाही, हां तुम्ही माझे झटका दिला आणि डोळे झाकले, तुम्ही कसं काय सांगितलं शारीरिक आजार नाही, आणि डॉक्टरांना सांगितलं असं. मग यांचं मार्गदर्शन झालं, यांचं मार्गदर्शन झालं आणि त्या तिसऱ्या व्यक्तीचं मार्गदर्शन देताना मग तर आमचे तर फार तर दहा गेले पाचच राहिले, फार एकदम असं लटलटा कापायला लागलो आम्ही नेमकं. पण त्यांचं मार्गदर्शन झालं आणि तुमच्या तोंडातून शब्द निघत नाही तर लगेच त्या त्याच्या अंगात आलं, अंगात आलं आणि लगेच आमच्या समोर आम्हाला इतक्या शिव्या दिल्या, इतक्या शिव्या दिल्या आणि इतका विचित्र विचित्र बोलली, मग तो काला बोलवलं आणि हे आणि ते, फार आता ते शब्द आमच्या तोंडातून निघू नये असे इतके विचित्र विचित्र बोल. म्हणलं बाई तुला काला बोलवलं, आम्ही ती यूट्यूबचे कार्यक्रम पाहत होती आणि यूट्यूबनं खेचून आणलं. आणि मग समोरासमोर सांगितलं, ज्या टायमाला मी शिक्षण करत होते का आपल्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण करत होते त्या टायमाला त्या टायमाला हिला कीर्तनकार बनवू देणार नव्हते, तर पायाखालची माती उचलली.
पायाखालची, हा हे बाई दादा ते तिथंच होते, यांच्याकडे स्वतः हे अनुभव सांगतील. हां त्या टायमाला होते ना तुम्ही. हां पायाखालची माती उचलली. त्याच्यानंतर लग्न जमू देणार नव्हते, हे बघ काट्याल्या अंगावरती लग्न जमू देणार नव्हते, पण इकून तिकून लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर पुन्हा मात्र पती पत्नीचे वाद लावायचे. एक दिवस मात्र आंघोळीच्या टायमाला गेले म्हणे, मी आंघोळीच्या टायमाला गेले आणि पाठ घासायला, मी पाठ घासून देते म्हणे, पाठ घासून देते, पाठ घासता घासता पाठीचा मळ काढून घेतला, पाठीचा मळ काढून घेतला. त्याच्यानंतर पुन्हा एक दिवस असं गेले म्हणे, नेमकं आंघोळ झालं आणि डोकं झटकीत होती. त्या टायमाला गेले, बाई मी डोकं इचरून देते म्हणे, डोकं इचरून द्यायला लागले तर डोक्याचे केस काढून घेतले म्हणे मी. हां फणीला लागलेले. तुमचा विश्वास बसणार नाही आमच्यावरती, म्हणून मात्र तुम्ही जास्त परेशानीमध्ये आहे. हां हायफाय म्हणलं आणि जास्त शिक्षण म्हणलं ना, आणि बाबा बुवा हायफाय दिसलं का मग तुमचा लय विश्वास बसतो. म्हणून मात्र ना असं आहे, आमच्याकडे पाहिल्यानंतर ना आम्ही वाणाला नाही पण गुणाला आहे. आजच चांगले कपडे घातले आहे, आजच चांगले कपडे घातले, हायफाय कपडे घातले तुम्ही आमचं शेपूटच सोडणार नाही. हां परत सोमेश्वर बाबा तुम्हाला सोमेश्वर बाबा गेल्यानंतर कळालं पाहिजे, याच्याकरता आम्ही गबाळवाने राहतो. म्हणून मात्र याकरता ज्या टायमाला सांगितलं, पण याचा परिणाम काय झाला, ती म्हणले दोन ते तीन वेळेस नाही चार वेळेस, हे बाई सबुदे चार वेळेस गळ्याला दोर लावला फाशी घ्यायला, पतिदेवानी फाशी घ्यायला दोर लावला, पण तो कसा तसा दैविक आहे. आणि चार ते पाच वेळेस मात्र विषाची बाटली घेऊन आत्महत्या करायला प्रयत्न केला. बस समोरासमोर पाणी ते पाणी दूध ते दूध आल्लं करून दाखवलं ते. आणि मग आम्हाला म्हणले महाराज धन्य म्हणे, दुनिया फिरून आलो, दिल्ली बिल्ली सगळं म्हणे, पण मात्र असा ठोका नाही लागला. आम्ही काहीच नाही म्हणलं त्यांना, म्हणलं दादा तुमची श्रद्धा आहे ही, काय आम्ही केलं नाही ते, फक्त आमच्यावरती मात्र परमेश्वराची कृपा आहे आणि परमेश्वराच्या कृपेने मात्र हे सगळं उघड करून दिलं. हां आम्ही जर आमच्या तोंडानं जर सांगत बसलो असतो ना, आजही मात्र तुम्ही आम्हाला दोन रुपये द्यावा म्हणून मात्र नाही एवढी बडबड करू राहिलो आम्ही या पद्धतीनं. ती बी गोष्ट मात्र त्यांना सांगितलं, फक्त म्हणे महाराज बस इथंच थांबवा. हां प्रसिद्ध कीर्तनकार आहे, आज जर असं जर म्हणले व उद्या तुम्ही फक्त नाव न घेता अनुभव शेअर केला तर चालेल, फक्त नाव घेऊ नका. म्हणून मात्र त्याच्याकरता तुम्हाला नाव नाही, आम्ही तिथं जाऊन पण आलो त्यांच्या तिथं, त्यांनी आम्हाला हात जोडून सांगितलं फक्त नाव शेअर नका करू म्हणे, तुम्ही अनुभव सांगा. तसपासून आतापर्यंत नखात दुःख नाही, हे अनुभव मात्र. म्हणून कधी कधी तुम्ही विश्वास ठेवते ना कोणाला, मात्र आज असं नाही का डोकं इचरायला लावू नका, पाठ घासायला लावू नका, कपडे लावू नका. तुम्ही वापरलेल्या कपड्याला तुमचा मळ लागेल असला ना, हे मळ लागेल कपडे जरी घेतले तरी पिढा लावता येते तुमचे त्याच्यावरती, पण त्याच्यात विश्वास नाही ना, जपत नाही ना. म्हणून मात्र नुसतं खायचं, झोपायचं, उठायचं आणि काम करायचं, खायचं झोपायचं उठायचं, नुसतं नुसतं कामच करत राहायचं. ते एक रुपया मागं पडाना, दोन घास सुखात खायला मिळाना, शारीरिक स्वास्थ्य नाही, घरामध्ये शांतता नाही, या परीक्षणाचं कारणच आहे ना.
काय सांगायचे, काय सांगा अंगात येणार बाबा तुम्हाला? हे तुझं आहे, तुझं पशी परी तू जागा चुकला असे, आपलं आपल्या जवळ आहे. तुम्ही आत शिरून पहा थोडंसं या गोष्टी. खरोखर मात्र तर परमेश्वराला धन्यवाद द्यावा लागन. खरोखर तुमच्यासाठी इतका चांगला प्रसाद परमेश्वराने दिला का आमच्या तोंडातले दात दक्षिणा म्हणून घेतले. पण तुमच्या शेती व्यवसायाबद्दल कुठलाही प्रश्न असू द्या त्याच्याबद्दल आता उगाव परिसरामध्ये बरेचसे जण अनुभव सांगतील, हे दादा त्यांचा अनुभव सांगतील. हे कस मागच्या वर्षीचीच काय परिस्थिती होती मागच्या वर्षीची, हां बांधाच्या कडाचा बाग हाणला पण त्यांच्या बागाला धक्का नाही लागला. <laughs> आणि इकडं पारनेरच्या अंगचे बिना शेताच्या तिकडच्या बाजूचे तंबाटे गेले उलून विलून, मावा बी आपडून इकडच्या तंबाट्याला काहीच झालं नाही. म्हणजे या अशा पद्धतीनं काही गोष्टी आजही मात्र वाटतं ना, दोन शिंगाई बैलाचे इकडचं वल्ल होतं आणि इकडचं कोरडंच राहतं. <laughs> बरोबर आहे ना? असे काला देवाकडे मित्र आहे. म्हणून आणि घरातल्या सुखशांतीबद्दल कुठलाही प्रश्न असू द्या तुमचा, शारीरिक स्वास्थ्याबद्दलचा कुठलाही प्रश्न असू द्या.